माणसाने आहे ना कडवा असावं, पण गोड बोलाय भडवा नसावं. तर हाय सगळ्यांना भावना बहिणो, काय चाललंय? झालं का नाही चहा पाणी? हां, झालंच असं. चला म्हणलं थोडा व्हिडिओ काढात म्हणलं, कारण की बहुत दिवस झाले या चॅनलवर आपल्या S.A कॉमेडीवर काय व्हिडिओच नाही टाकला बरं का, ताना तानामुळं, दुसरं काय नाही भावना बहिणो. आज एक बात सांगणार बरं का, की दुसऱ्याचे मायबाप म्हणजे काही काही असे एवढे चांगले असतात, तुम्हाला काय सांगू, की जर त्यांच्या लेकी मातीनं जर समजा गाडी घेतली, बंगला घेतला, तिचं चांगलं झालं, तर इतके खुश होते, इतके खुश होते, तुम्हाला काय सांगू, लय खुश होते बरं का. आणि काही काही असे असतात ना की त्यांना लेकीचं म्हणजे असं काही सुख देखवत नाही. समजा लेकीनं जर समजा काही घेतलं समजा, ते त्यांच्या डोळ्यात सलते. म्हणजे मी असा विचार करते की अरे असे पण मायबाप असू शकतात का? असे पण एवढे नीच लोक असू शकतात का? आणि अशा लोकाला मायबाप म्हणण्याचा काही हे आहे का? काय म्हणजे काही हेच नाही, फायदाच नाही ना अशा लोकाला, होय सांगा. तर जेव्हा एखादं माणूस गरिबीतून पुढे जाते, शून्यातून पुढे जाते, त्याच्या मागं खूप सारं खूप दुःख असते आणि ते कुठंतरी समजा एक नवी सुरुवात करते, कारण की जगावंच लागतं ह्या दुनियेमध्ये. हे बघा, लोक असे नाव ठेवलं असतात, लोक बरबादी बघायला राहतात. लोक कसं जर समजा आपली समजा कोणाची बरबाद झाली तर त्याला खूप खुशी वाटते की हा चला आता हे आता बरबाद झाले. तर असे काही हरामी लोक असतात, तुम्हाला काय सांगू. आणि लोक म्हणजे बाहेरचे नाही हा, घरचे लोक बरं का भावना बहीण. माझ्या जीवनामध्ये भरपूर हे असं घडलं आहे आणि मी लोक मला असे कमेंट टाकतात की हिला कोणी बघत नाही, हिला कोणी बोलत नाही, घरचे ह्याव ट्याव, हिला बाहेर टाकलेलं आहे गावाच्या. तर तुम्हाला रिॲलिटी नाही माहीत आहे, ज्याच्यासोबत घडतं आहे ना त्यालाच माहिती असते, हो की नाही? तुम्हाला खरी रिॲलिटी जी आहे ती तुम्हाला काहीच माहिती नाही. आणि हो, आपण जर कोणाच्या विनाकारण वाटं नाही जात, आपण जर कोणाला समजा बोलत नाही तर पण आपल्या प्रगतीमुळे जर समोरच्याला त्रास होत असेल, आपल्याच आपल्याच घरच्यांना, आपल्या घरचे नाही म्हणणार मी त्यांना, कारण की मी पहिल्यापासून अशा लोकांना मी आपल्या घरचे मानितच नाही आहे. कारण की हे लोक फक्त आणि फक्त माझ्या बरबादीवर आहेत. आज मग 3.5 लाखाचं नुकसान दाजीचं, 3.5 म्हणजे दाजीनं, तुम्हाला पण माहिती आहे भावना बहिण, एवढं म्हणजे मेहनत करावं लागते पैशासाठी, एवढी मेहनत करावं लागते, लय करावं लागते का नाही? आज 3-3.5 लाखाचं कर्ज फेडायचं म्हणल्यावर किती वर्ष लागते ना भावना बहिण, तुम्ही सांगा मला, किती वर्ष लागते ना? हां, दाजीला 10-15 ते समजा 15-20 हजार रुपये पेमेंट आहे समजा, मग तुम्ही सांगा किती महिने लागते ना? एवढ्या आम्ही याच्यातून घेतली होती, गरिबी नाचरीतून घेतली होती. चला, आणि आमच्यापेक्षा तर समोरच्यानीच ऐश केली त्या गाडीमध्ये. आम्ही ते कधी गेलो पण नाही, तर फक्त नावाला आम्ही घेतली, आम्ही पैसे भरले. आणि सगळीकडून आम्हाला असं नुसतं चाव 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 त्या गाडीविषयी, गाडीविषयी म्हणजे पैशाविषयी. त्यांचे पैसे होते ना आपल्याकडे 1,37,000 रुपये, अजून काय दिले नाहीत म्हणा पैसे, कारण की अजून काय गाडीचे पैसे नाही आले, इकलेली गाडी पण नावची राहिली करायची, त्याच्यामुळे समोरच्यानी पैसे नाही दिले. गाडी तिकडेच आहे औरंगाबादला लावलेली गाडी, याला ते नाही का एजंट लोक नसतात का तिथं. तर बघा असे काही मायबाप राहतात की लेकीचं चांगलं व्हावं, तर तिचा चांगला संसार व्हावा, तर मदत करतात, उलट उलट मदत करतात पैशाची. असे मी कित्येकच बाप पाहिलेत बरं का, की एवढा जीव लावतात लई. आणि आमचे बघा काही असे लोक असतात त्यांना देखवत नाही हो, डोळ्यामध्ये असं सलतंय विनाकारण. स्वतःच्या जीवनामध्ये तर काही आता काय बोलू मी, काहीच बोलू शकत नाही. जेवढं सांगलं ना तेवढं कमीच आहे. यायची जर लायकी जर काढायला लागली ना मी, तर यांची इज्जत पण राहणार नाही. यांची लायकी काय आहे आणि काय नाही हे स्वतः काय आहे तर दुसऱ्याला आम्हाला नाव उठवते, तर आमचं मेहनतीच्या पैशाचं आहे. आणि यायचं काय आहे, काय आहे यायचं होय? कधी स्वतःचा एक रुपया तरी खर्च केला आहे का होय? हां, हरामाचं खाणारे लोक साले. चला असू दे, डबल तुम्हीच म्हणता की कशाला शिव्या द्यायला असं तसं, पण ज्याला ज्याचं जळत आहे त्यालाच कळतं आहे भावना बहिणू. खूप वाईट गोष्ट आहे ही, ही जगाला नाही समजणार. आणि हो, काही लोक असं म्हणतात ना की हिला कोणी विचारित नाही, तर मीच पहिल्यापासून सगळ्यापासून लांब आहे. का माहिती आहे का, जर आपल्यावरच हे लोक जळत असते ना असे, तर काय फायदा अशा लोकांचा, काय फायदा काय, कशाला म्हणायचं आपण त्यांना आपलेत म्हणून? आपले असे असतात का मागं खिचणारे, कटकारस्थान करणारे, कटकारस्थान रचून बरबाद करणारे असे असतात काय? जर असे असले तर मग बघा आता तुम्हीच विचार करायचा.
चला म्हणलं सकाळचा एक व्हिडिओ टाकावा भावांनो बहिणींनो. बरेच दिवस झाले याच्यावर काही व्हिडिओ नव्हता टाकला मी. म्हणून चला टाका मग एक एक लाईक, एक कमेंट. तुम्हाला काय वाटते सांगा मग.